महाराष्ट्रासह दक्षिण भारतात अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व सरी बरसायला सुरुवात झाली. पुढचे काही दिवस राज्यात आणि देशात हवामान कसं असेल जाणून घेऊया. त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वारे निकोबार बेट आणि दक्षिण अंदमानचा समुद्र व बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात पोहोचले असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलं. पुढच्या 2 ते 3 दिवसात मोसमी वारे अंदमान समुद्रात, बंगालच्या उपसागरासोबतच अरबी समुद्रातही येण्याची शक्यता आहे. पुढचे 3 ते 4 दिवस दक्षिण भारतात, ईशान्येकडील राज्य तसेच पश्चिम बंगालच्या हिमालयालगतच्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच आसामच्या काही भागात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. मान्सूनच्या आगमनाची प्रतीक्षा सुरूच असताना महाराष्ट्रात वादळी पावसानं काही भागांमध्ये हजेरी लावली. पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासह गोवा आणि गुजरातमध्ये गडगडासह आणि विजांसह ताशी 30 ते 50 किलोमीटर वेगाने वाऱ्यांचे झोत आणि हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामुळे आज आणि उद्या या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. तर सातारा आणि सांगलीमध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच राज्यात उद्या मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही काही भाग वगळता इतर ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. तसेच 17 आणि 18 मे रोजी राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे.
तर ही होती आजची आणि पुढील 2 ते 3 दिवसाची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.